आणि आता सविस्तर वृत्त. Buldhana लोकसभा मतदारसंघातील निवडणूक कर्मचाऱ्यांना निवडणूक साहित्याचं वाटप गुरुवारी सकाळी समाज कल्याण विभागाच्या सभागृहात करण्यात आलं. आपापल्या केंद्रांवरील साहित्य घेऊन ही मतदान पथकं आपापल्या मतदान केंद्रांकडे रवाना झालीत.
Buldhana लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यातील मतदान उद्या होत आहे. यासाठी मतदारसंघातील पोलिंग पार्टी मतदान प्रक्रियेत लागणाऱ्या साहित्यासह मतदान केंद्रावर रवाना झाल्या. Buldhana शहरातील समाज कल्याण विभागाच्या परिसरात मतदान केंद्र अधिकारी मतदानाचं साहित्य घेऊन रवाना झाले. एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्रांवर सर्व ठिकाणी केंद्र अधिकाऱ्यांसह साहित्य पोहोचलं आहे. सकाळी सात वाजेपासून या मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्र राहणार आहेत. शहरी भागात तीनशे एक्क्याऐंशी तर नागरी भागात एक हजार पाचशे एक्क्याऐंशी मतदान केंद्र राहणार आहेत. यातील नऊशे सत्त्याऐंशी मतदान केंद्रांचं वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. एकवीस उमेदवार असल्यानं दोन मतदान यंत्र लागणार आहेत.